नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही रिव्हर्सेबल वीण आहे. हे पहा, ही एका बाजूने याप्रमाणे दिसते आणि दुसऱ्या बाजूने ही याप्रमाणे दिसते. ही वीण दोन्ही बाजूनी वेगवेगळी दिसते, पण दोन्ही बाजूनी ही वीण खूप सुंदर दिसते. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण दोनच ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. पहिली ओळ, पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. पहिल्या दोनचा एक पाठीमागून सुलट करायचा, हे पहा, आणि धागा आत घ्यायचा, म्हणजे ही आटी घेतलेली आहे. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. दोनचा एक पाठीमागून सुलट करायचा, धागा आत घ्यायचा. एजिंगच्या टाक्यापर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटी ही दोनचा एक पाठीमागून करायचा, आत धागा घ्यायचा, त्यानंतरचा शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ, पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक सुलट, धागा आत घ्यायचा, हा जो दुसरा टाका आहे तो न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा. हेच शेवटपर्यंत विणत जायचं आहे. धागा बाहेर, एक सुलट, आत धागा घ्यायचा, एक टाका याप्रमाणे उचलायचा, धागा बाहेर. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. एक सुलट विणायचा, आत धागा घ्यायचा, एक उचलायचा, धागा बाहेर, शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन तयार होते. दिसत असेल तुम्हाला किती सुंदर दिसते ती. ही वीण विणताना कुठलंही जास्त व्हेरिएशन नाही आहे, अगदी सोप्या पद्धतीने विणलेली आहे, पण खूप सुंदर दिसते ही डिझाईन. रेडीमेड ज्याप्रमाणे विणकाम दिसतं त्याप्रमाणे ही वीण दिसते. तर ही वीण तुम्ही दोन्ही बाजूनी वापरता येत असल्यामुळे आणि दोन्ही बाजूनी छान दिसत असल्यामुळे स्कार्फ, स्टोल, शालीसाठी सुद्धा वापरू शकता. क्राफ्टसाठी सुद्धा तुम्ही ही वीण वापरू शकता. अतिशय ठसठशीत आणि अगदी नीट सुस्पष्ट ही वीण दिसते. बॉर्डर म्हणून सुद्धा अतिशय ही सुंदर दिसते, जास्त पसरत नाही ही वीण आणि विणायला तर एकदम सोपी आहे, लक्षात ठेवायला पण सोपी आहे, वाटणारही नाही की इतकी सोपी ही वीण आहे. सॉक्ससाठी, टोपीसाठी, बाळाच्या विणकामासाठी सुद्धा ही वीण तुम्ही वापरू शकता. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.